नमस्कार मित्रांनो, पंढरपूर रिअल इस्टेटमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. मी कार्तिक वारी चालू व्हायच्या अगोदर हा व्हिडिओ शूट करतो आहे. तुम्हाला पंढरपूर पांडुरंगाचं विठ्ठल दर्शन घडवून आणतो आहे. सुरुवातीला आपण दर्शन घडू करूया आणि मग आपल्या प्लॉटिंगची माहिती घेऊया. तर हे दर्शन करा. विठ्ठल रुक्मिणी रुक्मिणीचं दर्शन आहे. त्याच्या शेजारी आपलं पंढरपूर कोल्हापूर रोडवरती आपलं हे प्लॉटिंग चालू होतं आहे. चालू झालेलं आहे फेज टूमध्ये. शेजारी जुना कासेगाव रस्ता आहे. त्या जुना कासेगाव रस्ते आपलं प्लॉटिंग सुरू झालेलं आहे. या प्लॉटिंगमध्ये शिवमनगरी शिवनगरी हे प्लॉटिंगचं नाव दिले गेलेलं आहे. या प्लॉटिंग खूप स सुसज्ज पद्धतीने आपण डेव्हलप केलेलं आहे. तुम्ही बघताय सध्या इथं पाण्याची सोय आहे, मंदिर आहे, ऑलरेडी महादेवाची पिंड ह्या ठिकाणी आहे. अशा पद्धतीनं असा हा ड्रोनचा व्हिडिओ आपण तुमच्यासाठी खास घेऊन आलो आहे. हे अंतर्गत रस्ते आहेत वीस वीस फुटाचे. मेन रस्ता आहे जवळपास तीस फुटाचा. आतमध्ये जाण्यासाठी टाऊन प्लॅनिंगमधला टी पी रस्ता आहे जो हो चाळीस फुटाचा आहे. अशा प्रकारे हे अंतर्गत एवढे सगळे रस्ते आहेत. मध्ये ओपन स्पेस ठेवला आहे, गार्डन ठेवलेलं आहे, लहान मुलासाठी खेळणी ठेवलेलं आहे, मंदिर आहे, पाण्याची सोय आहे, प्रत्येक प्लॉटला नळ कनेक्शन आहे, डी पी आहे लाईट कनेक्शनसाठी प्रत्येक प्लॉटसाठी. आणि मालकाची ऑफर आहे दोन लाख नव्याण्णव हजारापासून पुढे चालू आहे. तर नक्कीच आपल्या स्क्रीनवरती नंबर येतो आहे, नक्की मला तुम्ही कॉन्टॅक्ट करा. दोन लाख नव्याण्णव हजार म्हणजे तीन लाख रुपये गुंठा याप्रमाणे. सो धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.